मागील बऱ्याच दिवसापासून साक्री शहराच्या संदर्भात असं दिसतं आहे की साक्री शहरातील नागरिक हे छोट्या छोट्या कामांसाठी जरी नगरपंचायतीमध्ये आले तर सरळ सरळ एक उत्तर या ठिकाणी दिलं जातं की सीओ साहेब या ठिकाणी उपस्थित नाही, सीओ साहेब नाही. म्हणजे काही छोटी छोटी कागदपत्र जी कार्यालयीन लेवलवर ही कर्मचारी देऊ शकतात ती एकच कारण दिलं जातं की सीओ साहेब नाही. मग कार्यालयीन कर्मचाऱ्यांना कागदपत्रांची माहिती नाही का? इतक्या वर्षापासून ते नगरपंचायत सांभाळत नाही का? म्हणजे याचा अर्थ एकच आहे की मी नसल्याशिवाय कागदपत्र देण्यात येऊ नये अशी काही सूचना तर नाही ना. यामागच्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या शोधून काढायच्या आहेत. म्हणून फक्त निविदेसाठी नाही तर अजून भरपूर कारणांसाठीही आंदोलन आहे की ज्याच्यातनं जनतेला दिलासा दिला जाईल. यापुढेही आम्ही सांगतो की राहिलेल्या दीड वर्षात भारतीय जनता पक्ष शहरामध्ये असं उत्कृष्ट काम करून दाखवेल की जनतेने आमच्यावर दाखवलेला जो विश्वास असेल तो पुन्हा एकदा आम्ही दीड वर्षाने जसंच तसा जनतेसमोर साबित करू.